एवढ्या वर्षात काही केलं नाही म्हणता, तर मग यांनी मोदीने विकलं कसं? हा? मला सांगा, <clears throat> 20 नोव्हेंबर हा लोकशाहीचा दिवस आहे महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्यातल्या त्यात आपल्या वणी विधानसभा मतदारसंघात मी भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता, 20 वर्ष झाली मी कार्यकर्ता आहे त्यांचा. 20 वर्षामध्ये आम्हाला हळूहळू 2014ला यश आलं. यश आल्यानंतर आम्ही आमदार साहेबांच्या पाठीशी कट्टर होतो आणि परत पुन्हा एकदा 2019 मध्ये आम्ही संकल्प केला का आमदार साहेबांना निवडून आणायचं. परंतु परिस्थिती अशी झाली, मधात लोकसभेची इलेक्शन झाली. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आमच्या चंद्रपूर आर्णी मतदारसंघामध्ये एक समीकरण बनलं. समीकरण असं बनलं, वरच्या लेवल करताना या वणी विधानसभेच्या आमदाराला फटका बसत आहे. याचा फटका असा बसत आहे का शेतकरी विरोधी धोरण प्रत्येक माणूस बोलत आहे. 265 लाख मॅट्रिक टन तेलाची गरज आहे देशाला. आपला देश फक्त 100 लाख मॅट्रिक टन तेल तयार करतो आणि 165 लाख मॅट्रिक टन तेल आयात करतो. तर मग मला सांगा, इम्पोर्ट ड्युटी लावायच्या अगोदरच पहिले तुम्ही आयात केलं आणि आमच्याकडून पैसे वसूल करून राहिले आणि आमचं सोयाबीनही तुम्ही 3500 रुपयात घेऊन राहिले. लाजा वाटायला पाहिजे आता. त्यांना लाजा वाटायला पाहिजे. लोकशाहीचा दिवस आहे, ही लोकशाहीची थट्टा आहे. माझं आव्हान आहे संजय रेड्डी बोदकुरवारांना, 10 वर्षामध्ये आम्ही जे तुम्हाला योगदान दिलं त्याचं तुम्ही काम कोणतं केलं माहिती आहे का? प्रत्येक गोष्ट तुम्ही शहरामध्ये टाकली. 254 कोटीचा निधी आणला म्हणते, आमच्या ग्रामीणमध्ये 1 रुपयाचं काम नाही. आणि मला माझ्या दहेगावला एक रस्ता दिला त्यांनी, परंतु तो जुना मंजूर होऊन होता. निधी खनिज विकास निधीतून दिला आणि श्रेय हे लोक वाटते. खनिज विकास निधीशी आमचा काही संबंध नाही आहे. मला हे म्हणायचं आहे का शेतकरी विरोधी धोरण असल्यामुळे आणि धनुंजय कुणब्याचं समीकरण बनणार आहे. तिन्ही उपविभागामध्ये एकजुटलेला आहे शेतकरी, त्यामुळे जिंकत आला. परंतु त्या व्यक्तीला त्यांच्याच जवळच्या मोठ्या कार्यकर्त्यांनी त्याला उलट केलेलं आहे. असा प्रकार आहे. म्हणून आमच्यासारखे 20-20 वर्षाचे कार्यकर्ते थोडेसे दूर झाले. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाची, आमदार महोदयांनी या 5 वर्षामध्ये ग्रामीणच्या कार्यकर्त्याची नाळ तोडून टाकलेली आहे. त्याच्यामुळे हा फटका सहन करावा लागेल. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे, कोणालाच समीकरण सांगायची गरज नाही आहे. आमदारला बीजेपी म्हणून एकटं लढा लागणार आहे. शिंदेची ताकद शून्य आहे, शून्य आहे. राष्ट्रवादी अजित पवारची ताकद शून्य आहे. परंतु मशाल सोबत काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे का राष्ट्रीय काँग्रेसचं 20% मतदान कोणाच्या बापाला फुटणार नाही. त्या धक्क्याने संजू भाऊ देरकर निवडून येण्याचे चान्सेस आहे.
बरं, मतदारसंघात विकास किती झाला आणि भ्रष्टाचार किती झाला?
मतदारसंघात विकास हा नावाची गोष्ट, एक शहरात विकास झाला. मला तर असं वाटते माझ्या ग्रामीणमध्ये तर काही, माझं सर्कल आहे जिल्हा परिषद चिखलगाव घोणसा, माझ्या सर्कलमध्ये आमदार साहेबांनी काही विकास केलेला नाही आहे. नाही.
हो, विकास झाला का नाही झाला मतदारसंघात?
मतदारसंघात फक्त ही शहर विभागात सध्या काम चालू आहे.
बाकी खेडे विभागात वगैरे काहीच नाही. आणि दुसरी बाब अशी की मी
आमदार कुठून बनते? ग्रामीण मधून आमदार बनते. मला सांगा, शहरामध्ये विभागणी होते, उमेदवारामध्ये विभागणी होते, आमदार हा ग्रामीण मधून बनते. मग यांना समजायला पाहिजे होतं का तिसरा टर्म आमदार पडणार नव्हते, पण त्यांच्या स्वतःच्या चुकांनी आमदार पडणार आहे, हे मी तुम्हाला दाव्यानं सांगतो.